नमस्कार. वाल्मिकी रामायणाच्या या खास भागात आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा दिव्य क्षणाचे साक्षीदार होणार आहोत, जिथे एका धनुष्याच्या टणत्काराने फक्त दोन मनं नाही, तर दोन महान राजघराणी आणि एका संपूर्ण युगाचं नशीब कायमचं जोडलं गेलं. ही कथा आहे एका अद्वितीय परीक्षेची, एका अविचल प्रतिज्ञेची आणि एका अवताराच्या खऱ्या ओळखीची.
कधी विचार केलाय की केवळ एक निर्जीव धनुष्य, ज्याला कोणी साधं हलवूही शकत नव्हतं, त्याच्यावर मिथिला आणि अयोध्या ह्या दोन महान साम्राज्यांचं भवितव्य कसं काय अवलंबून असू शकतं? त्या एका धनुष्याच्या तुटण्याने इतिहासाला अशी नेमकी कोणती दिशा दिली, ज्याने पुढे जाऊन धर्माची पुनर्स्थापना केली? चला, या मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधायला आपण थेट राजा जनकांच्या मिथिला नगरीत त्या ऐतिहासिक दिवसातच प्रवेश करूया.
तर कथेची सुरुवात होते त्या पवित्र क्षणापासून, जेव्हा ब्रह्मर्षी विश्वामित्र आपल्यासोबत दोन सूर्य तेजस्वी राजकुमारांना घेऊन राजा जनकाच्या मिथिला नगरीत पाऊल ठेवतात. त्यांच्या येण्याने जणू काहीतरी खूप मोठं, काहीतरी अलौकिक घडणार असल्याची चाहूल लागली होती. ताटका आणि सुबाहू सारख्या राक्षसांचा नाश करून गुरु विश्वामित्रांचा यज्ञ तर निर्विघ्नपणे पार पडला. त्यानंतर त्यांचा प्रवास सुरू झाला तो थेट मिथिला नगरीकडे. सोबत होते अयोध्येचे ज्येष्ठ राजकुमार राम आणि त्यांचे धाकटे भाऊ लक्ष्मण, आपल्या गुरूंच्या प्रत्येक आज्ञेचं पालन करत. मिथिला ही काही साधीसुधी नगरी नव्हती, ते होतं ज्ञानाचं, कलेचं आणि धर्माचं एक महान केंद्र. राजा जनकाच्या आदर्श शासनामुळे ती नगरी न्यायासाठी आणि आत्मज्ञानासाठी ओळखली जायची. आणि आज तीच नगरी एका अशा दिव्य सोहळ्यासाठी सज्ज झाली होती, जो इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिला जाणार होता.
आता ज्यांच्यासाठी हा भव्य स्वयंवर रचला गेला होता, त्या राजकन्या सीतेचा जन्म हा स्वतःच एक मोठा चमत्कार होता. विदेही म्हणून ओळखले जाणारे, म्हणजे देहभावाच्या पलीकडे गेलेले आत्मज्ञानी राजा जनक, त्यांना संतान नव्हतं. तर एका यज्ञासाठी जमीन तयार करत असताना त्यांच्या सोन्याच्या नांगराचा फाळ जमिनीतल्या एका पेटीला अडला. त्यांनी उत्सुकतेने ती पेटी बाहेर काढली आणि उघडली तर काय, आतमध्ये त्यांना एका नवजात बालकाच्या तेजाने तळपणारी एक अद्भुत कन्या सापडली. नांगरलेल्या भूमीला सीता असंही म्हणतात, म्हणून त्या भूकन्येचं नाव त्यांनी सीता ठेवलं आणि तिला आपली मुलगी मानून तिचं पालनपोषण केलं. ती म्हणजे साक्षात धरणी मातेची, वसुंधरेचीच कन्या होती.
मिथिला नगरीत फक्त राजा जनकाचंच नाही, तर त्यांच्या पूर्वजांपासून चालत आलेलं एक दिव्य शस्त्र होतं, भगवान शिवाचं पिनाक धनुष्य. आता हे काही साधं धनुष्य नव्हतं बरं का. ते इतकं विशाल, इतकं जड आणि इतकं शक्तिशाली होतं की त्याला 8 चाकांच्या एका मोठ्या पेटीत ठेवलं जायचं आणि ती पेटी ओढायला शेकडो सैनिक लागायचे. मोठमोठे बलाढ्य योद्धेसुद्धा त्याला जागेवरून इंचभरही हलवू शकत नव्हते. ते फक्त एक शस्त्र नव्हतं, तर ते होतं देवत्वाचं, शिवाच्या सामर्थ्याचं आणि आशीर्वादाचं एक जिवंत प्रतीक.
आपली लाडकी कन्या सीता, जी स्वतः एक दिव्य अंश होती, तिच्यासाठी तितकाच योग्य वर मिळावा म्हणून राजा जनकाने एक कठोर प्रतिज्ञा केली होती. अट अशी होती की जो कोणी वीर भगवान शिवाच्या या पिनाक धनुष्याला उचलेल आणि त्याला प्रत्यंचा लावेल, म्हणजे त्याची दोरी चढवेल, त्याच पराक्रमी पुरुषाशी ते आपली कन्या सीतेचा विवाह लावणार होते. हा काही फक्त शक्तीचा खेळ नव्हता. ही परीक्षा होती चारित्र्याची, धैर्याची, सद्गुणांची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दैवी कृपेची. कारण जे काम फक्त ताकदीने शक्यच नव्हतं, ते केवळ दैवी अंश असलेला, अहंकारापासून पूर्णपणे मुक्त असलेला वीरच करू शकत होता.
आणि मग तो दिवस उजाडला. राजा जनकाच्या घोषणेमुळे संपूर्ण भारतातून मोठमोठे राजे, बलाढ्य योद्धे मिथिला नगरीत जमले. प्रत्येकाच्या डोळ्यात होतं सीतेचं सौंदर्य आणि मनात होती ते शिवधनुष्य जिंकून इतिहासात आपलं नाव कोरण्याची इच्छा. संपूर्ण वातावरणात उत्सुकता होती, स्पर्धा होती आणि एक प्रकारचा तणावही होता. एका मागोमाग एक आपल्या ताकदीचा आणि कुळाचा अहंकार बाळगणारे राजे पुढे आले. त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचा तोरा होता आणि बाहूंमध्ये जणू हत्तीचं बळ. पण त्या दिव्य धनुष्यासमोर त्यांचं सगळं बळ, सगळा अहंकार व्यर्थ ठरला. कोणी उचलायचा प्रयत्न केला, पण ते धनुष्य जागेवरून इंचभरही हललं नाही. काहींनी तर आपली सगळी शक्ती पणाला लावली. ते घामाने थबथबले, पण धनुष्य जसं होतं तसंच राहिलं. त्यांचा पराक्रम, त्यांचा अभिमान, सगळं काही त्या एका धनुष्यासमोर धुळीस मिळालं आणि मग अपमानित होऊन मान खाली घालून ते आपापल्या जागी परतले.
आपल्या डोळ्यांसमोर बलाढ्य वीरांना एकामागून एक हरताना पाहून राजा जनकाच्या मनात चिंतेचे आणि निराशेचे ढग दाटून आले. त्यांना भीती वाटू लागली की आपली प्रतिज्ञा अपूर्ण राहणार का? आपली अलौकिक कन्या सीता अविवाहितच राहणार का? आणि याच दुःखातून त्यांच्या तोंडातून व्याकुळ शब्द बाहेर पडले, काय ही पृथ्वी वीरांपासून शून्य झाली आहे? असा कोणीही नाही का जो माझी प्रतिज्ञा पूर्ण करू शकेल?
जेव्हा सगळे राजे हरले आणि संपूर्ण सभेत एक निराशेची शांतता पसरली, तेव्हा गुरु विश्वामित्रांनी अगदी शांतपणे श्रीरामांकडे पाहिलं. श्रीरामांच्या चेहऱ्यावर ना जिंकण्याचा अहंकार होता, ना हरण्याची भीती. होती ती फक्त गुरु आज्ञेची वाट पाहणारी विनम्रता आणि एक अलौकिक तेज. हाच तो निर्णायक क्षण होता, ज्या क्षणाची केवळ मिथिलाच नाही, तर संपूर्ण सृष्टी आणि देवगणही आतुरतेने वाट पाहत होते.
गुरु विश्वामित्रांनी शब्दांत काहीच म्हटले नाही. फक्त आपल्या नजरेनेच श्रीरामांना आज्ञा दिली. तो एक साधा इशारा होता, पण त्यात जणू संपूर्ण विश्वाचा संकेत दडला होता. गुरूंची आज्ञा मिळताच श्रीराम आपल्या जागेवरून उठले आणि अगदी सहज, शांत आणि ठाम पावलांनी त्या दिव्य धनुष्याकडे चालू लागले. संपूर्ण सभेच्या नजरा त्यांच्यावरच खिळल्या होत्या.
श्रीरामांनी पहिल्यांदा त्या दिव्य धनुष्याला प्रणाम केला आणि मग जसं एखाद्या लहान मुलाने आपलं खेळणं उचलावं किंवा एखाद्याने फुलांचा हार उचलावा, तितक्या सहजतेने त्यांनी ते पिनाक धनुष्य आपल्या डाव्या हातात उचललं. अहो, ज्या धनुष्याला मोठमोठे राजे हलवूही शकले नव्हते, ते श्रीरामांच्या हातात एखाद्या सामान्य धनुष्यासारखं आलं होतं. हे अविश्वसनीय दृश्य पाहून संपूर्ण सभा आश्चर्याने अक्षरशः स्तब्ध झाली. धनुष्य उचलल्यानंतर श्रीरामांनी अत्यंत सहजपणे त्यावर प्रत्यंचा म्हणजेच दोरी चढवायला सुरुवात केली. त्यांनी धनुष्याला किंचित वाकवलं आणि दोरीचं एक टोक दुसऱ्या टोकापर्यंत नेलं. सभेतील प्रत्येकाने आपला श्वास रोखून धरला होता. तो क्षण जणू काही काळापुरता थांबूनच गेला होता. आणि जशी त्यांनी प्रत्यंचा खेचून कानापर्यंत आणली, तसा नियतीचा निर्णय झाला. तो क्षण होता इतिहासाला एक नवी कलाटणी देणारा. श्रीरामांनी प्रत्यंचा इतक्या नैसर्गिक शक्तीने खेचली की ते महान पिनाक धनुष्य तो असह्य ताण सहन न झाल्याने मधोमध तुटलं. कडा असा प्रचंड आवाज झाला, इतका भयंकर की जणू काही आकाशात वीज कडाडली आहे किंवा अख्खा पर्वतच कोसळला आहे. तो आवाज ऐकून विश्वामित्र, जनक आणि रामलक्ष्मण वगळता बाकी सर्व राजे भीतीने जमिनीवर कोसळले. क्षणभर सगळीकडे भयान शांतता पसरली आणि मग संपूर्ण सभागृह जय श्रीरामच्या जयघोषांनी आणि आनंदाच्या कल्लोळाने दुमदुमून गेलं. राजा जनकाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि राजकुमारी सीतेने पुढे येऊन श्रीरामांच्या गळ्यात वरमाला घातली.
हा फक्त राम आणि सीतेचा विवाह नव्हता, ते होतं दोन महान कुळांचं, अयोध्येच्या सूर्यवंशाचं आणि मिथिलेच्या निमिवंशाचं एक पवित्र मिलन. या एका घटनेने केवळ दोन व्यक्तींनाच नाही, तर अयोध्या आणि मिथिला या दोन महान राज्यांना आणि त्यांच्या संस्कृतींना प्रेमाच्या आणि सन्मानाच्या धाग्याने कायमचं एकत्र आणलं.
आणि हा आनंद तेव्हा द्विगुणित झाला जेव्हा राजा जनकाने अयोध्येला निमंत्रण पाठवलं. राजा दशरथ आपले पुत्र भरत आणि शत्रुघ्न आपले मंत्री आणि ऋषीमुनींसोबत मिथिला नगरीत आले, तेव्हा हा सोहळा आणखी भव्य आणि दिव्य झाला. दोन्ही राजांच्या संमतीने श्रीरामांचा विवाह सीतेशी, लक्ष्मणाचा विवाह सीतेची धाकटी बहीण उर्मिलेशी, भरताचा विवाह जनकाचा भाऊ कुशध्वज यांची कन्या मांडवीशी आणि शत्रुघ्नाचा विवाह श्रुतकीर्तीशी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. चार भावांचा विवाह चार बहिणींशी झाला आणि तो एक स्वर्गीय सोहळा ठरला. विवाह सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. मिथिला नगरीने आपल्या मुलींना जड अंतःकरणाने निरोप दिला आणि अयोध्येची वरात मोठ्या उत्साहात आपल्या राज्याकडे परतत होती. पण नियतीने श्रीरामांची खरी ओळख जगासमोर आणण्यासाठी आणखी एक परीक्षा योजून ठेवली होती. रस्त्यातच अचानक आकाश काळ्या ढगांनी भरून आलं, प्रचंड वादळ आलं आणि पृथ्वी कंप पावू लागली.
आणि त्या वादळातून एक तेजस्वी, क्रोधी आणि भयावह मूर्ती प्रकट झाली. जटाधारी, खांद्यावर परशु धारण केलेले भगवान विष्णूचे सहावे अवतार, क्षत्रियांचे कर्दन काळ, भार्गव राम म्हणजेच परशुराम. त्यांचे आराध्यदेव भगवान शिवाचं धनुष्य तुटल्याचा तो प्रचंड आवाज ऐकून त्यांचा क्रोध अनावर झाला होता आणि ते त्याचा जाब विचारायलाच तिथे आले होते. त्यांचा तो रौद्र अवतार पाहून राजा दशरथ आणि संपूर्ण सैन्य भयभीत झालं.
इथे दोन अवतारांचा, दोन युगांच्या शक्तींचा सामना होता. एका बाजूला परशुरामांचा तपोबलाने आणि पराक्रमाने सिद्ध झालेला प्रचंड क्रोध होता, तर दुसऱ्या बाजूला श्रीरामांची अथांग दिव्य शांतता आणि विनम्रता होती. परशुरामांनी श्रीरामांना आव्हान दिलं आणि आपल्या हातातलं भगवान विष्णूचं शारंग धनुष्य देऊन त्यावर बाण चढवायला सांगितलं. ते म्हणाले, जर तू खरोखरच इतका सामर्थ्यवान असेल तर या वैष्णव धनुष्यावर बाण लावून दाखव.
श्रीरामांनी अत्यंत विनम्रपणे ते धनुष्य हातात घेतलं आणि एका क्षणात अगदी सहजपणे त्यावर बाण चढवला. हे पाहताच परशुरामांना आपली चूक कळून चुकली. त्यांना तत्क्षणी ज्ञान झालं की समोर उभा असलेला हा तरुण राजकुमार सामान्य नाही, तो स्वतः भगवान विष्णूंचाच पूर्ण अवतार आहे, ज्याची प्रतीक्षा सर्व ऋषी करत होते. परशुरामांचं तेज श्रीरामांच्या तेजात विलीन झालं. त्यांचा अहंकार शांत झाला आणि त्यांनी श्रीरामांची परिक्रमा करून त्यांना प्रणाम केला आणि ते तपश्चर्येसाठी महेंद्र पर्वतावर निघून गेले. खरं तर ही घटना म्हणजे श्रीरामांच्या दैवी अवताराची जगाला झालेली पहिलीच ओळख होती.
या संपूर्ण अद्भुत कथेतून आपल्याला काही कायमस्वरूपी मूल्य शिकायला मिळतात. खरी शक्ती बाहुबलात किंवा अहंकारात नसते, ती असते विनम्रतेत, सद्गुणांमध्ये आणि स्वतःवरील नियंत्रणात. गुरूंच्या आज्ञेचं पालन केल्यास अशक्य वाटणारं कामही सहज शक्य होतं. नियती नेहमीच आपल्या धैर्याची आणि धर्माची परीक्षा घेते, पण जो सत्य आणि विनम्रतेच्या मार्गावर चालतो, विजय त्याचाच होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रेम, त्याग आणि कर्तव्यनिष्ठा हेच मानवी जीवनाचा आणि नात्यांचा खरा आधार आहेत.
ही होती आजची प्रेरणादायी कथा वाल्मिकी रामायणातील. पुढील अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे आपण बोलतो Stories People Purpose.